एक धक्कादायक बातमी बदलापुरातनं आहे. बदलापूरमध्ये एका तेरा वर्षाच्या कॅन्सरग्रस्त मुलीवर तिच्याच ओळखीच्या नराधमानं अत्याचार केलाय. बिहारमध्ये राहणाऱ्या एका तेरा वर्षीय मुलीला कॅन्सरचं निदान झालं. तिला मुंबईमध्ये उपचारांसाठी यायचं असल्यामुळे जवळच्याच गावामध्ये राहणाऱ्या एका सत्तावीस वर्ष नराधमानं तिला आणि तिच्या कुटुंबियांना आधार दिला आणि बदलापूरमध्ये भाड्यानं घर घेऊन दिलं. पण अखेर त्याच्यातला हैवान जागा झाला आणि त्यानं तेरा वर्षांच्या या कॅन्सर पीडित मुलीला आपल्या वासनेची शिकार बनवलं. मात्र उपचारादरम्यान मुलगी गरोदर असल्याचं समोर आलं आणि या नराधमाचं बिंग फुटलं. यानंतर बदलापूर पूर्व पोलिसांनी त्याला बेड्या ठोकलेल्या आहेत. सूरज सिंग असं नराधमाचं नाव आहे. त्याने कॅन्सर पीडितेवर तीन ते चार वेळा अत्याचार केलेले आहेत. विशेष म्हणजे पीडितेसह तिच्या कुटुंबियांनीच आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र पोलिसांनी तपास करत दीड महिन्यांनी नराधमाला बेड्या ठोकल्यात.
त्यामध्ये एका अ, अ, अल्पवयीन मुली मुलीच्या संदर्भाने ही केस दाखल होती. त्यामध्ये आरोपी अ, निष्पन्न होत नव्हता, फक्त असं सूरज सिंग असं एक नाव आम्हाला कळालं होतं. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक विश्लेषण आणि फिर्यादीची अधिक विचारपूस केली असता अ, संबंधित जो आरोपी आहे तो आम्ही निष्पन्न केलेला आहे आणि निष्पन्न करून काल रोजी आम्ही त्याला अ, अटक केलेली आहे. अटक करून माननीय न्यायालयासमोर त्याला हजर करून पी सी आर घेऊन पुढील तपास सुरू आहे.